वादविवाद स्पर्धेत साळुंखे बीएड महाविद्यालयाचे सुयश. धाराशिव जिल्हास्तरीय युवा महोत्सवामध्ये श्रीमती सुशिलादेवी साळुंखे कॉलेज ऑफ एज्युकेशन, धाराशिव महाविद्यालयानं वादविवाद स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक मिळवला. दिनांक 8 व 9 सप्टेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आयोजित जिल्हास्तरीय युवक महोत्सव जवाहर आर्ट सायन्स आणि कॉमर्स कॉलेज, अणदूर इथं संपन्न झाला. या जिल्हास्तरीय युवक महोत्सवामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्रीमती सुशिलादेवी साळुंखे कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या बीएड द्वितीय वर्षाच्या पूजा कोळेकर व शिवम मिटकरी यांनी वादविवाद स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. या स्पर्धेत त्यांनी तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केले. स्पर्धकांनी मिळवलेल्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश कांबळे, प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर मस्के, संघ व्यवस्थापक प्राध्यापक डॉक्टर निशांत निर्मळे, सहाय्यक प्राध्यापक चेतन गायकवाड व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी अभिनंदन केले. महाविद्यालय सांस्कृतिक समन्वयक म्हणून प्राध्यापक डॉक्टर अनिल पाटील यांनी काम पाहिले.